नमस्कार प्रेक्षको, आज आपण अ, आलेलो आहोत रुपाली ठोंबरे यांच्याकडे आलेलो आहोत. जो अपघात घडलेला आहे कुत्र्यांमुळं, त्या मुलाला भयानक जखमा झालेल्या आहेत, अत्यवस्थ आहे, आज त्याचं ऑपरेशन आहे. त्या संदर्भात रुपालीताईंनी जे काही त्याला मदत केलेली आहे त्याबद्दल रुपालीताई सांगतील. अ, काय नक्की घटना घडली त्या पद्धतीमध्ये आणि कसं आहे?
आंबेगाव पठार या या इथे चांद्रगंज सोसायटी आहे. त्या सोसायटीतल्या पाच वर्षाच्या मुलाला, मुलं जेव्हा खाली सोसायटीमध्ये खेळत होती तेव्हा गुरुवारी हा प्रकार घडलेला आहे. चार भटक्या कुत्र्यांनी त्या पाच वर्षाच्या मुलाचे लचके तोडलेले आहेत आणि याच्या संदर्भातली भटक्या कुत्र्यांची जो जो त्रास नागरिकांना होत होता त्याची तक्रार पुणे मनपाला केली होती, परंतु तक्रार करून सुद्धा पुणे मनपाच्या अधिकाऱ्यांकडनं कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. आणि त्यावेळी जर कारवाई केली असती तर आज या ज्या मुलाचे लचके तोडण्यात आले त्याचं नाव आहे समर्थ सचिन सूर्यवंशी. म्हणजे ते एवढे भयान लचके तोडण्यात आलेत की मी म्हणेल की त्या लेकराचा जीव वाचला ही परमेश्वराचीच कृपा, आपलं भाग्य आहे. कारण का मी त्याच्यानंतर हॉस्पिटललाही भेटायला गेली, आज त्या मुलाचं ऑपरेशनही चालू आहे. तेव्हा या अधिकाऱ्यांना मी तंबी दिली की तुम्ही ही कुत्री उचलणं गरजेचं आहे. तेव्हा अधिकारी जे काही टोलवा टोलवीची किंवा काही कायद्याची भाषा सांगतात, तर मला इथं सांगायचंय, प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम आहे आपल्या भागामध्ये ज्या काही मूलभूत गरजा नागरिकांना लागतात त्या त्यांनी तिथं दिल्या पाहिजेत, त्या पालिकेच्या कर्मचाऱ्यांकडनं अधिकाऱ्यांकडनं काम करून घेतलं पाहिजे. परंतु हे होताना दिसत नाही. मी फार मोठं काम नाही केलं, मी ज्या क्षेत्रात आहे, मी ज्या खुर्चीवर बसलेली आहे त्याचे फायदे हे नागरिकांना मिळालेच पाहिजे. त्याच्यामुळे मी आरोग्य प्रमुख ज्या बोराडे मॅडम आहेत त्यांना निवेदन दिलं, आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि या मुलाचे जे लचके तोडण्याची दुर्घटना झालेली आहे याला सर्वस्वी जबाब जबाबदार पालिका आहे आणि पालिकेने त्याचा अख्खा खर्च करावा. अन्यथा पुणे शहरामध्ये जिथे जिथे ही भटकी कुत्रींचा विषय आहे ती सगळी भटकी कुत्री गोळा करून मी यांच्या केबिनमध्ये सोडणार.
लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपून अडीच वर्ष झालेली आहेत. खऱ्या अर्थाने आता प्रशासकीय राज चालू आहे. त्या प्रशासकीय राज व्यवस्थित काम करत नाही याबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच प्रशासकीय कामकाज नीट चालत नाही, याच्यासाठी निवडणुका होणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु प्रशासनाकडे जेव्हा जी जबाबदारी असते, मी आयुक्तांना सांगितलं जे बिनकामी अधिकारी आहेत, जे नुसतं काम न करता ऑफिसमध्ये बसून पगार घेतात त्यांचा पगार तुम्ही थांबवला पाहिजे. कारण का तुमच्या दिरंगाईमुळे, तुमच्या निष्काळजीमुळे जर एखादा जीव जात असेल तर त्याला सर्वस्वी जबाबदारी हे पुणे मनपाच आहे आणि मी त्यांनाच गृहीत धरणार, कारण का ती त्यांची सर्वस्वी जबाबदारी. राहिला विषय पाळीव प्राण्यांवरचं ज्यांचं प्रेम आहे, ज्या कुत्र्यांचं प्रेम ज्यांच्यावर दाखवतात, कुत्र्यांचा जीव वाचला पाहिजे मान्य, पण त्याच्यापेक्षाही माणसाचा जीव वाचला पाहिजे. जर ही भटकी कुत्री ज्यांना सांभाळण्याची हौस आहे त्यांनी सरकार सोबत बसून एक निवारा कुत्र्यांसाठी तयार करणं गरजेचं आहे. ती पॉलिसी आहे सरकारची, ज्या संघटना त्यांनी बसून कराव्या. आणि ज्यांना फारच या म्हणजे लहान मुलाचे लचके तोडले तरी कुत्र्यांना काही नाही झालं पाहिजे अशी म्हणणारी जी लोक आहेत त्या लोकांनी ज्या घरात राहतात त्यांनी रस्त्यावर येऊन राहावं आणि रस्त्यावरच्या कुत्र्यांना स्वतःच घर द्यावं. कारण का काल ज्या मुलाचे मी ते हाल बघितले ना, त्याचे आई वडील हतबल होते, त्यांचा काय दोष होता? एवढं घाण पद्धतीने फाडले. फक्त सांगते काय कृपा असेल त्या मुलावर की तो मुलगा फक्त जिवंत आहे. आपल्या मोठ्या लोकांना जर कुत्रा चावला असेल तर आपण तिथे हा त्याला हाकलू शकतो किंवा रे दवाखान्यात जाऊन उपचार घेऊ शकतो, तेवढी कॅपॅसिटी असते. परंतु लहान मुलांवरचे हे जे म्हणजे पुण्या शहरामध्येच भटक्या कुत्र्यांचा जो काही उपद्रव आहे तो शासनाने ताबडतोब थांबवला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
किती कुत्र्यांनी त्या मुलावर हल्ला केला?
एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल चार कुत्र्यांनी त्याचे लचके तोडलेत. म्हणजे तुम्हाला सांगू का, आपल्या मनुष्याची जी ठेवण आत डोळ्या खोबणीत आहे म्हणून, नाहीतर तो डोळाच बाहेर आला असता. त्याला या साईडला लागलेला आहे, इथे लागलेला आहे, इथे इथे मानेला म्हणजे कवटी दिसती हो, एवढा लचका तोडलेला आहे. त्याला जांगेच्या इथे तोडले लचका तोडले. मी जेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये पूर्ण त्याची चादर काढली, अख्ख्या अंगावर नखांचे वन आहेत. म्हणजे ते लेकराला झोपायचं झोपवायचं होतं, त्याला तो वेदना होऊ नये म्हणून डॉक्टरांनी मला तर भारती विद्यापीठला ऍडमिट आहे आणि डॉक्टर लीलावत लीलावत लालवानी हे त्याचे डॉक्टर आहेत. त्याला झोप लागावी म्हणून औषध आणि उपचार ट्रीटमेंट सुरू केलेत. त्याचे उपचार तर चांगले झालेच पाहिजे, ते सर्व पुणे मनपा करणार असं पुन्हा मनपाने मला शाश्वती दिलेली आहे आणि पुढे पाठवले आहे.
लिखित स्वरूपात आपल्याला काही दिलंय का? तर त्याचं
नाही, त्याच्या मी त्यांना निवेदन लेखी दिलेले. स्पेशल केस करून आरोग्य प्रमुख ज्या लीना बोराडे आहेत त्या काल तातडीने तीन वाजता तिथे गेलेल्या आहेत, तिथल्या डीनशी बोललेल्या आहेत. भारती विद्यापीठशी बोलल्यानंतर त्यांनी विचारलं की तुम्ही उपचार तुमच्याकडे जर सुविधा कमी असतील तर सांगा, मी पेशंट हलवते. एवढी जबाबदारी आरोग्य प्रमुखांनी घेतलेली आहे. अशाच पद्धतीने फक्त ही जबाबदारी दुर्घटना झाल्यावर घेतली तर माझी आयुक्तांना विनंती आहे, या दुर्घटना होऊ नये, ज्याच्यासाठी कर्मचारी आपण कामावर ठेवलेत त्यांना ते काम करण्यास भाग पाडलं पाहिजे. एवढंही आता कारवाईचा बडदा आयुक्तांनी उगारावा अशी माझी विनंती आहे.
भटक्या कुत्र्यांना काही संस्था ज्या आहेत त्या रोज सकाळ संध्याकाळ असं व्हॅनमधून येऊन वगैरे ते खाद्य द्यायचं काम करतायत, त्या लोकांना आपण या माध्यमातून काय सांगाल?
मी त्या लोकांना एवढंच सांगते, तुमचं श्वान प्रेम आहे, मीही एक श्वान प्रेमी आहे, पण त्या श्वान प्रेमाच्या याच्यामध्ये आपली लेकरं बाळ जिवंत मारण्याचा आवड ही मला नाही आणि तुम्हालाही नसेल. तुम्हाला श्वानला जर खायला घालायचं असेल तर एक कुठलं तरी निवारा ठिकाण निवडा, तिथं ती कुत्री सगळी ठेवा आणि त्यांना तिथे खायला घाला. तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल, गार्गी फुले ज्या आहेत निर्मात्या आणि अभिनेत्री, त्यांनी मला फोन करून सांगितलं. त्यांच्याही गोडबोले म्हणून कोण होत्या ताई, त्यांना अक्षरशः रस्त्यावर लोळून कुत्र्यांनी फाडलेलं आहे. त्यांचं निळूभाऊ फुले यांचं कोथरूडला एक काहीतरी स्मारकाची जागा आहे, ती जागा बंद आहे. त्या जागेमध्ये ऑलरेडी मोकाट कुत्री आहे, पण लोकांसाठी, लोकांना त्रास होऊ नये म्हणून ही सगळी मोकाट कुत्री त्या जागेत तुम्ही सोडा आणि खायला घाला.